हिंदूच्या अत्यंत महत्त्वाच्या सणामध्ये मी स्वतः हिंदू असून त्या सरकारच्या विरोधामध्ये 3 दिवसाचं अन्नत्याग आंदोलन करत आहे. त्या सरकारच्या विरोधामध्ये सर्व शेतकऱ्यामध्ये रोष आहे. राज्यातल्या कुठल्याही शेतकऱ्याच्या घरी आनंदाची दिवाळी नाही, तर ही काळी दिवाळी शेतकऱ्याच्या घरात साजरी होत आहे. त्याचा एक रोष व्यक्त करण्यासाठी व सरकार दरबारपर्यंत आपल्या सर्वांच्या शेतकऱ्यांच्या मागण्या पोहोचण्यासाठी हे मी आंदोलन करत आहे. माझ्या प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या अशा आहेत की केंद्र सरकारच्या आयात आणि निर्यात धोरणामुळं <clears throat> शेतीमालाचा प्रचंड असा भाव पडलेला आहे. आपण पाहतोय काल परवाच कापसाचा आयात शुल्क कमी करून केंद्र सरकारने कापसाचे भाव पाडायचं एक षडयंत्र रचलं. गेल्या वर्षी पिवळा वाटाणा एवढ्या मोठ्या प्रमाणात मागवला की सालभर झालं चण्याचे भाव पडले. मोझांबिकमधून तूर मागवली आणि भारतीय तुरीचे भाव पडले. पामतेल मागवलं, सोयाबीन मागवलं, आता मका मागवण्याची प्लॅनिंग आहे. साखर मागवली दुसऱ्या, जे की भारतामध्ये असते वेळेससुद्धा दुसऱ्या देशातून आणून आपल्या शेतकऱ्यांचे भाव पाडायचे आणि शेतकऱ्यांचे हाल करायचे. या चुकीच्या धोरणामुळे जे शेतकऱ्यावर आज कर्ज झाले, तर माझं म्हणणं आहे की सरकारने या सर्व शेतकऱ्यांची माफी मागावी आणि सर्व शेतकऱ्यांचं कर्ज भरून त्यांना बेबाकी प्रमाणपत्र द्यावं. माझी दुसरी मागणी आहे, ज्या कायद्याचा आधार घेऊन हे सर्व घडवल्या जात, आवश्यक वस्तूचा कायदा 1955 हा जो कायदा आहे, याच कायद्याचा आधार घेऊन सरकार आयात निर्यात धोरण ठरवतं आणि शेतीमालाचे भाव पाडतं, म्हणून हा कायदा कायमचा रद्द केला पाहिजे. माझी मागणी आहे, जो शक्तिपीठ महामार्ग होत आहे तो शक्तिपीठ महामार्ग हा अनावश्यक असा आहे, कारण शक्तिपीठ महामार्गाच्या बाजूला समांतर असा नागपूर सिंधुदुर्ग दुसरा महामार्ग आहे, ऑलरेडी तो चालू आहे, त्याच्यावर कुठलीही गर्दीसुद्धा नाही, आपण पाहू शकता. त्यांना जर खरंच मोठा करायचा असेल तर त्या हवेला मोठं करता आलं असतं, पण फक्त कमिशनचा खेळ म्हणून या राज्याच्या नेत्यांनी त्या ठिकाणी शक्तिपीठ महामार्ग उभं करण्याचं त्यांनी जे स्वप्न पाहिलं त्यामध्ये फक्त कमिशनचा खेळ आहे, पण याचा खेळ होतोय, इथं शेतकऱ्यांचा जीव जातोय. ज्या शेतीवर आपली म्हणजे उपजीविका आहे ते आपलं मुख्य साधनच आपलं जर हिरावून घेत असतील तर अशा कामाला आपला विरोध आहे, म्हणून शक्तिपीठ महामार्ग रद्द करा ही आपली प्रमुख मागणी आहे. त्याबरोबरच आज शेतकऱ्यावर जी वेळ आलेली आहे, आत्महत्या करण्याच्या मागचे काही जे प्रमुख कारण आहेत त्याच कारणातले एक कारण असं आहे की शेतकऱ्याला शेतीसाठी लागणारं बियाणं, शेतीसाठी लागणारं औषधं, खत हे जे काही भेटते, ज्या निविष्ठा म्हणून आपण जे वापरतो ते सर्व बोगस असतं. जेव्हा शेतकऱ्याकडून सोयाबीन मार्केटमध्ये विक्रीला जातं त्यावेळेस त्याचं मॉइश्चर तपासलं जातं, त्याची मशीन असते. आपण जर दूध डेअरीवर घेऊन गेलो विकायला तर डेअरीवर सुद्धा एक फॅट असतं, तपासायची मशीन असते. आपण गहू जरी बाजारात नेलो तर त्याला चाळणी लावली जाते. पण जेव्हा आपण शेतकरी आपल्याला काही वस्तू खरेदी करायची असते त्यावेळेस मात्र त्याच्या तपासण्याच्या कुठल्याच सुविधा उपलब्ध नसतात. आपल्याला खत घ्यायचं आहे, औषध घ्यायचे, त्याच्यात काय आहे आपल्याला काहीच माहीत नाही.
पण हे तपासायचं म्हटलं तर कुठल्या सुविधा नाहीत. माझी प्रमुख मागणी आहे की सरकारने राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये उच्च तंत्रज्ञानयुक्त अशी लॅब, अशी प्रयोगशाळा उभी करावी आणि त्या प्रयोगशाळेमध्ये शेतकऱ्याला हे खतं, बियाणे, औषधं मोफत तपासता यावी, निशुल्क तपासता यावी, ही एक आपली प्रमुख मागणी आहे. आणि याच काही मागण्या, हे जे काही कारणं आहेत शेतकऱ्यांच्या वाईट अवस्थेला, म्हणून या चार मागण्या घेऊन मी आज या ठिकाणी दिवाळीमध्ये, ऐन दिवाळीमध्ये हिंदूंचा आपला सण आहे, मलाही आपल्या या सणांचा, उत्सवाचा अभिमान आहे, पण काय करता, अर्धा अर्धा देश उत्सवामध्ये, आनंदामध्ये दिवाळी साजरी करतो आणि 50% हा जो शेतकरी वर्ग आहे त्याची दिवाळी कुठं आनंदाची आहे? त्याच्या घरात तुम्ही तिकडं मोठे मोठे दिवाळी पहाटेचे कार्यक्रम लावले, पण आमची काळी दिवाळी पहाट आहे. तुम्ही आमच्या गावातही येऊन पहा, खेड्यात येऊन पहा, शेतकऱ्याच्या घरी पहा. सरकारवर प्रचंड शेतकऱ्यांचा रोष आहे. सरकारच्या विरोधात क्रांतीच्या दिशेने आता शेतकरी उतरणार आहे. आणि मला वाटतं वेळ प्रसंग आला, आम्ही जरी गांधी विचाराचे असलो तर वेळप्रसंगी या देशाला स्वातंत्र्यासाठी भगतसिंग लढले, त्या पद्धतीने सुद्धा लढण्यासाठी आता शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरावं लागेल. एवढंच आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना मी विनंती करतो.
Lights, camera.